सो हे गाईज, हा आहे लग्नाच्या सिरीजचा सेकंड पार्ट. फर्स्ट पार्ट होता साखरपुडा आणि groom to be. Second part आहे तळण. सो आमच्या इथे तळण पण असतात. सो आज आहेत ते आणि कसे कसे असतात ते सु सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, एन्जॉय करा. हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा Insta page Ashu twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. सो गाईज, हा व्लॉग तुम्हाला पूर्ण व्हॉईस माझ्या व्हॉईसमध्येच बघायला भेटेल, कारण या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दिसणारच नाही आहे. मी हा व्लॉग करणारच नव्हते. हा व्लॉग सगळा माझ्या मम्मीने केला आहे, कारण मी गेलेले मेहंदी काढायला आणि नेल आर्ट करायला. सो त्यामुळे मी या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे. सगळा व्लॉग मम्मीने केला आहे. तुम्हाला या व्लॉगमध्ये फक्त माझा व्हॉईस भेटणार आहे. सो कसा वाटतो व्लॉग ते नक्की सांगा. आणि आता इथे सगळी तळणाची तयारी चालू आहे. आता तिथे वहिनी, श्रुती वहिनी कणा घालत होत्या. इथे सगळ्या आमच्या केनी फॅमिलीतल्या सगळ्या बायका आल्यात पीठ रासायला वड्यांचा. सं संध्याकाळी वडे असतात आमच्या इथे हळदीला पण. जे लोक येतात, पाहुणे येतात, त्यांना पण खायला वडे पापडे देतो आम्ही. ते पण तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. सो आता इथे सगळी सध्या त्याची तयारी चालू आहे, तुम्हाला दिसतच असेल. गाईज, आता इथे ज्या भांड्यात वडे पापडे करायचे, म्हणजे वड्यांचं पीठ रासायचं, त्या भांड्याची पण पूजा केली जाते. सो ते पण करतायत इथे. आणि इथे सगळ्या बायका गूळ कापतायत वड्यांसाठीच. सो ते पण दिसेल दिसतच असेल तुम्हाला. सो गाईज, आता इथे जो गूळ कापलाय तो वड्यांच्या पिठात मिक्स करतायत, दिसेलच तुम्हाला.
गुलाच खडग तसं
किती पक्के हसताय.
आणि नंतर घेतला तर सगळा वांगी ताई दोन्ही.
सो गाईज, आता इथे सगळ्या बायका पीठ मळतायत. जो मिक्स केलाय गूळ आणि वड्यांचा पीठ जो मिक्स केलाय तो मळतायत सगळ्या बायका इथे.
जे हाय कर आशूच्या ब्लॉग मध्ये संध्याकाळी सगळ्याही तळणाला आमच्याकडे या. हिला त्या आशूच्या ब्लॉग मध्ये दिसलो आंटीचे संध्याकाळच्या भय भय मग जास्त जमिनी भय. त्या दिवशी बघितलं मी बाबा पूर्ण तुझी.
सो गाईज, आता हा आहे रासलेला पीठ जो सगळ्या बायका मळत होत्या आणि आता या पिठाच्या संध्याकाळी वडे केले जातात. सो हा पीठ सकाळी मळून ठेवतात, म्हणजे तो संध्याकाळपर्यंत फुगतो आणि मग संध्याकाळी त्याचे वडे केले जातात. गाईज, सकाळी जो पीठ रासलेला त्या पिठात दुपारी गुळाचा पाणी मिक्स करून त्याला परत मळलं जातं, ज्याच्याने लगेच वडे सोडता येतात. इथे जेवणाची तयारी चाललेली, जे सगळ्यांना जेवण होतं. सो सगळे जेवायला बसलेले, अर्ध्यांचं जेवण झालेलं. सो गाईज, आता इथे मुहूर्त काढायचं चाललं आहे आणि नवऱ्याला खोबरा आणि उटणं लावून नवऱ्याची आंघोळ घालायची असते. सो आता इथे तुम्ही बघू शकता मागे खूप जणी बसल्यात. सो नवऱ्याच्या मागे नवऱ्याच्या काक्या आणि भावजया, त्या अशा वरमाया बोलतात त्यांना आमच्या इथे. सो त्या सगळ्या बसल्यात.
ए इकडे दादा, ए चल इकडं. ए नवीन लगीन झालं, माहिती नाही, बघितलं नाही ना मग आता. हा तिला सांगा सांगा.
हळदी कुंकूचा ताट घ्या आणि एकीने चला तिथं फुलांची पूजा करायला. बोला लवकर. हॅलो,
अटॅक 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 थांबली.
आता पाणी टाकते, तोंड धुतून टाकते.
हे मी टाकला.
पाय उभा कर, पाय बी तोंड आणि उभा राहा, उभा कर. ए पाय हलवते, पाय हलव हलव. हा बाहेर हलव. पाण्याला गेली ना, आली. बस बस बस. आली ना, आली. चला, पण पाणी पाहिजे ना थोडसा.
खाऊ बा उभा पाठव त्याच्यात किती तू घ्या का पाणी चल पाठव राहा ना त्याच्या ढेकर.
ही वाघीलकरीन तर पुरी एरिया आहे.
बाथरूम मध्ये आंघोळ नाही करत. चितपरकरणी लय
शाण्यात.
बाथरूम मध्ये नको.
आता सांग चुलून घे किती चल. आधी आधी तू कुठली होती?
चितपरकरणी शाले आहे.
आधी तू कुठली होतीस?
पहिली होतो मी कॉलनीतली. सगळ्या शाने यारे झाले.
ती सानी.
नानाला भरून दे. ती वाघीला गेली. नशीब बोलायला नानाच्या बाजूला आम्ही पण दोघी नावाला भेटलो.
काय
काका
गाईज, आता इथे सकाळी मळलेल्या पिठाचे आता वडे काढायला घेतले. तुम्ही बघू शकता, सगळ्या बायका आल्या तिथे वडे काढायला.
सो गाईज, आता झालेली आहे रात्र आणि इथे तुम्ही बघू शकता की सगळ्या बायका आलेल्या आहेत आता वडे पापडे काढायला आणि तुम्ही बघू शकता सगळ्यांची खूप सारी मजा चालली आहे.
सो गाईज, आता सकाळी जे वडे पापडे केले त्यातला जो तेल राहतो त्याच तेलात संध्याकाळला जेवायला सगळ्यांना दांडू सुकट केली जाते. सो ती सुकट करता तिथे सुकटीची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता.
वा, मस्त वाजवतो हा तुझ्या बादचा लगीन आहे. वाजे वा.